नमस्कार मित्रांनो, तर अभिजीत सावंतला हा शो अर्धवटच सोडून जावं लागणार आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण असं पाहिलं, बीबी करन्सीचा जो टास्क होता त्यामध्ये बिग बॉसने अभिजितला सविस्तररित्या सांगितलं होतं की तुम्ही तुमचे मेडिकल इश्यू असल्यामुळे हा टास्क खेळू नका, नाहीतर तुम्हाला मेडिकल प्रॉब्लेममुळं घराबाहेर जावं लागेल. पण अभिजितने हा टास्क खूप छान खेळला, तोही आपल्या जबाबदारीवर खूप छान खेळला. अगदी बिग बॉसच्या समोर त्याने हार मानली नाही. परंतु आता त्याच्या मेडिकल इश्यूमुळे अभिजितला व्हॉलेंटरी एक्झिट घ्यावी लागणार का आणि त्याच्या मेडिकल इश्यूसाठी तो आता घराबाहेर पडणार का, हे येणाऱ्या भाऊंच्या धक्क्यावरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. अभिजितला इतका मोठा मेडिकल प्रॉब्लेम असतानाही अभिजितने टास्क खूप छान खेळला आणि ह्याच्या आधीही तो छान अगदी टास्क खेळतो किंवा त्याची घरातील एकंदरीतच कामगिरी खूप छान आहे. त्यामुळे तो घरात राहणार की नाही, तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.